आयुष्याच्या वाटेवरी काटे असतात अनंत, आयुष्याच्या वाटेवरी काटे असतात अनंत. काट्यांमधूनही मार्गस्थ व्हायला मन असावे खंबीर. काट्यांमधूनही मार्गस्थ व्हायला मन असावे खंबीर. मन असता खंबीर, मार्ग सापडे मना तुला. संकट येती अनंत, भिवू नकोस रे तू मना. आयुष्याच्या सफरेवरती सुखदुःखांचेच रंग. आयुष्याच्या सफरेवरती सुखदुःखांचेच रंग. सुखदुःखांशी मैत्र करता उमगे जीवनाचे सार. सुखदुःखांशी मैत्र करता उमगे जीवनाचे सार. ही छोटीशी कविता आपल्या कवयित्री संज्योत ढवळे यांची आहे. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.